महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी केलेला जो परिपत्रक, तो दिनांक 10 नोव्हेंबर 2025ला म्हणजे काल निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे बघा, 26 नोव्हेंबर संविधान दिन साजरा करण्याबाबत. आता दरवर्षी आपण संविधान दिनचा साजरा करतो, म्हणजे शाळेत आपल्याला कोणकोणते उपक्रम घ्यायचे या ठिकाणी आपण पाहूया. या ठिकाणी बघा, उपक्रमाचे नाव दिलेलं आहे संविधान दिन प्रभात फेरी काढणे. उपक्रमाची तयारी व अंमलबजावणी. विद्यार्थ्यांनी संविधानातील घोषवाक्यासह फलक तयार करावे. शाळेपासून गाव किंवा परिसरात प्रभात फेरी काढावी. फेरी दरम्यान घोषवाक्य किंवा देशभक्तीपर गीते सादर करावीत. दुसरं उपक्रमाचे नाव संविधान व्याख्यानमाला आणि सेमिनार. उपक्रमाची तयारी व अंमलबजावणी. संविधान अभ्यासक, प्राध्यापक किंवा वकील यांचे व्याख्यान आयोजित करावे. विद्यार्थ्यांना प्रश्नोत्तर सत्राची व्यवस्था करावी. व्याख्यानानंतर थोडक्यात चर्चासत्र घ्यावे. हे झालं दुसरं उपक्रम. आता तिसरा उपक्रम या ठिकाणी पाहूया, संविधानविषयक चित्रकला आणि पोस्टर स्पर्धा. उपक्रमाची तयारी व अंमलबजावणी कशी करणार? तर स्पर्धेचे विषय ठरवावे. उदाहरणार्थ आपले संविधान आपला अभिमान. आवश्यक साहित्याची व्यवस्था करावी. निवडक चित्रे प्रदर्शनासाठी शाळेत लावावीत. पुढचा चौथा उपक्रम पाहूया या ठिकाणी, संविधानावर आधारित प्रश्नमंजुषा. उपक्रमाची तयारी व अंमलबजावणी. संविधानाशी संबंधित प्रश्नसंच तयार करणे, गट किंवा वर्गन्याय स्पर्धा घेणे, विजेत्यांच्या गटांना प्रमाणपत्र व बक्षीस देणे. पाचवा उपक्रम पाहूया, संविधानविषयक पथनाट्य. उपक्रमाची तयारी व अंमलबजावणी कशी करणार? तर विद्यार्थ्यांना पथनाट्य सादर करण्यासाठी अभिनयाचे प्रशिक्षण द्यावे व सराव करून घ्यावा. शाळा, ग्रामपंचायत, सार्वजनिक ठिकाणी पथनाट्य सादर करावे. नाटकामधून संविधान दिनाचा संदेश द्यावा. सहावा उपक्रम या ठिकाणी पाहूया, संविधानावर आधारित पोवाडा किंवा गाणी सादरीकरण करणे. उपक्रमाची तयारी व अंमलबजावणी कशी करणार? तर विद्यार्थ्यांना संविधानाशी संबंधित पोवाडे, गाणी शिकवणे, शाळेच्या कार्यक्रमात सादरीकरण करणे, सर्वोत्तम सादरीकरणास पारितोषिके देणे म्हणजे बक्षीस देणे. सातवा उपक्रम पाहूया, मानवी साखळी निर्मिती करणे. उपक्रमाची तयारी व अंमलबजावणी कशी करायची? शाळेच्या प्रांगणात किंवा अंगणात सार्वजनिक ठिकाणी विद्यार्थ्यांनी हातात हात घालून साखळी तयार करावी. आम्ही भारताचे लोक या घोषवाक्याने कार्यक्रमाची सुरुवात करावी. साखळी दरम्यान संविधानाच्या प्रास्ताविकाचे वाचन करावे. नंतर आठवा उपक्रम पाहूया, सेल्फी पॉईंट. शाळेत संविधान दिन सेल्फी पॉईंट तयार करावा. विद्यार्थ्यांनी संविधानाचे प्रतीक भारतीय ध्वजासह छायाचित्र घ्यावीत. माझा देश माझा अभिमान सारखे घोषवाक्य वापरावेत. नवा उपक्रम पाहूया, संविधानावर आधारित हस्तकला स्पर्धा. उपक्रमाची तयारी अंमलबजावणी कशी करणार? तर विद्यार्थ्यांना संविधानाशी संबंधित मॉडेल्स तयार करण्यास प्रोत्साहन द्यावे. तयार केलेल्या प्रतीकाचे प्रदर्शन शाळेत भरावे. म्हणजे असे एकूण प्रकारचे 9 प्रकारचे उपक्रम या ठिकाणी दिलेले आहेत. तुम्हाला शक्य शक्य तेवढे झाले तेवढे या ठिकाणी आपण शाळेत उपक्रम घेऊया. उपरोक्तप्रमाणे शाळा स्तरावर कार्यक्रमाचे आयोजन शाळा व्यवस्था समिती यांच्या उपस्थित करावे. हे जे काय आपण उपक्रम घेणार आहोत 26 नोव्हेंबर, च्या दिवशी तर त्या ठिकाणी शाळा व्यवस्था समितीच्या उपस्थितीत हे सर्व कार्यक्रम आपल्याला घ्यायचे आहेत. सदर उपक्रमाच्या अंमलबजावणीतून शासनाचे धोरण व संविधानिक मूल्याचे जतन व संवर्धन होईल याची काळजी घ्यावी. कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शांतीलाल मुथ्था फाउंडेशन म्हणजे SMF मार्फत जिल्हा कार्यक्रम समन्वयक व तालुका समन्वयक आपणास आवश्यक ते सहकार्य करतील. आणि आपण जे कार्यक्रम घेतल्यानंतर आपल्याला या फॉर्मॅटमध्ये माहिती, शाळेची माहिती द्यावं लागेल. शाळेचे नाव, तालुका, जिल्हा, राबवलेले कार्यक्रम, उपक्रम, हे जे 9 प्रकारचे उपक्रम आहेत त्यापैकी तुम्ही कोणकोणते उपक्रम राबवले, विद्यार्थ्यांचा सहभाग संख्या, शिक्षक, पालक, समाज घटकांचा सहभाग संख्या, विशेष नोंदी काय केल्या, छायाचित्र, फोटो, व्हिडिओ, म्हणजे आपल्याला जे काय आपण 9 प्रकारचे उपक्रम घेणार आहोत त्यापैकी आपल्याला त्याचे फोटो पण देखील जतन करून ठेवावं लागेल. सदर कार्यक्रमाचा जिल्हास्तरीय अहवाल शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांनी शिक्षण संचालक प्राथमिक व माध्यमिक उच्च माध्यमिक पुणे यांना 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत सादर करण्यात यावेत. म्हणजे आपल्याला हे फॉर्मॅट भरून देखील द्यावं लागणार आहे. अशा प्रकारे आपल्याला 26 नोव्हेंबर संविधान दिन साजरा करायचा आहे. शाळेत हे 9 प्रकारचे उपक्रम घ्यायचे आहेत, त्याचे फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.